हाय, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मला एक गुड न्यूज शेअर करायचं आहे, म्हणजे तुमच्यासाठी नसेल, माझ्यासाठी भरपूर मोठी गोष्ट आहे. माझा भाऊ नर्सिंगच्या थर्ड इयरला होता. तो आता चांगला म्हणजे फर्स्ट डिव्हिजनमध्ये पासआउट झाला. सो त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स आणि असंच पुढे जात राहा. आणि सांगायची एक गोष्ट म्हणजे हे इझी नव्हतं त्याच्यासाठी. हे सगळं खूप प्रॉब्लेम्स आले 2 वर्षात. पहिलं वर्ष तर खूप चांगलं गेलं, ज्यावेळी तो नर्सिंगच्या फर्स्ट इयरला होता. 2 वर्ष एवढी खराब गेली ना, म्हणजे माहीत नाही, खूप गोष्टी झाल्या आमच्यासोबत 2 वर्षात. सगळ्यांनी, माझ्या पूर्ण फॅमिलीने त्या गोष्टी फेस केल्या. कारण त्यावेळी मी <clears throat> माहेरी होते, प्रेग्नन्सी होती माझी, माहेरी होते मी. आणि माझा भाऊ पोस्टिंगलाच असायचा, जास्त करून पोस्टिंगला बाहेर राहायचा. आणि त्याचं खूप मोठं म्हणजे कौतुक म्हणजे यासाठी की त्याला पहिलं म्हणजे नर्सिंग करायचं नव्हतं, बिलकुल करायचं नव्हतं. सायन्स घेतलेलं त्याने 12वीत. मग सायन्समधून तो पासआउट म्हणजे चांगल्या नंबरने पासआउट झाला. आणि त्यानंतर टेन्शन असतं ना प्रत्येक पॅरेंट्सला की आता त्याला कोणता कोर्स करायचा आहे, काय करायचं आहे. त्याला ते इंजिनिअरिंग करायची होती, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आम्हाला पण तेच तेच होतं की आमचं पण की त्याला त्याच क्षेत्रात जायचं आहे. पण जसे जसे आता रिझल्ट लागला, तो पास झाला, तर महिना काहीतरी होत गेला आणि सगळी मुलं असे ॲडमिशन घेत होते, त्यांना जे जे करायचं होतं ना ज्या क्षेत्रात ते घेत होते. पण पप्पा आमचे एवढे हायपर झालेले ना, खूप जास्त, म्हणजे ऐकतच नव्हते कोणती गोष्ट. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ह्याचं एक वर्ष फुकट होईल जर ॲडमिशन कुठेच नाही भेटलं तर. आणि मग त्यांनी जबरदस्ती त्याला नर्सिंग म्हणजे नर्सिंग करायला लावले, मेडिकल फील्डमध्ये टाकलं. त्यामुळे जबरदस्ती त्यांना मेडिकल फील्डमध्ये टाकलं. हां, आणि तोही ओके ठीक आहे, पप्पा सांगतात, पप्पांचं स्वप्न आहे तर तो गेला, त्या फील्डमध्ये गेला, ज्याच्यामध्ये त्याला इंटरेस्ट पण नव्हता आणि कसं काय असतं काहीच नाही माहिती होतं, नो आयडिया. फक्त पप्पांच्या म्हणण्याखातीर तो गेला की हां ॲडमिशन घेतलं आणि तिथून त्याची जर्नी स्टार्ट झाली. एक वर्ष तर खूप चांगलं गेलं. त्याने पण पप्पांनी घातलं आहे म्हणजे व्यवस्थित, हुशार तर होता तो, पहिल्यापासून हुशार होता, व्यवस्थित त्याने अभ्यास केला बऱ्यापैकी. आणि नंतर दुसरं वर्ष लागलं, माझी प्रेग्नन्सी होती, मी माहेरच होते आणि बऱ्याच गोष्टी त्यावेळी झाल्या. म्हणजे तोपर्यंत सगळं नॉर्मल होतं, सगळं नॉर्मल. आणि ज्या दिवशी मी प्रेग्नन्सी माझं सुरू, म्हणजे ज्या दिवशी मी ॲडमिट झाली त्या दिवसापासून सगळे दिवसच बदलले. म्हणजे मी तिथे होती, त्याच्यानंतर तो होता आलेला, तो पोस्टिंगवरून आलेला. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा घडल्या. त्या 2 वर्ष एवढी खराब गेली ना आमच्यासाठी, म्हणजे म्हणतात ना वाईट काळ एकदम लवकर येतो, सगळ्या गोष्टी त्यावेळीच होतात, एकत्र होतात, तशा काही आमच्यासोबत झाल्या. पण त्याच्यातही तो व्यवस्थित खंबीर उभा राहिला, त्याने अभ्यास केला. कारण माझ्या पप्पांची तब्येत भरपूर बरी नव्हती 2 वर्ष, अजूनही काही व्यवस्थित नाही आहे तशी बघायला गेलं तर. पण त्याचं टेन्शन होतं सगळ्यांच्या समोर, म्हणजे घरात पूर्ण सगळ्यांचं म्हणजे म्हणतात ना, म्हणजे काकांची पण तब्येत बरी नव्हती. म्हणजे सगळी आम्ही लहान लहान मुलं, म्हणजे मी सगळ्यात मोठी बहीण, त्याच्यानंतर सगळी आम्ही 5 जणं भावंडं, एकत्र कुटुंब असल्यावर. आणि तो काळ ना एवढा वाईट होता ना, म्हणजे सगळ्यांसाठीच, म्हणजे मेंटली तुम्हाला डिप्रेस करेल असा होता. म्हणजे तुमच्यासोबत काय होतं हे तुम्हालाच माहिती आहे. त्याच्यात हा एकटा पोस्टिंगला असायचा. पप्पांची अशी तब्येत बघून, ज्याने त्याच्यासाठी हे स्वप्न बघितलं, त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत होती. काय झालं काय नाही झालं अजूनही आम्हाला कळत नाही आहे. आणि त्या परिस्थितीतही तो तिथे राहायचा. आम्ही तरी सोबत होतो, आम्हाला दिसत होतं की आमच्यासोबत काय होते काय. पण जेव्हा लांब राहतो ना व्यक्ती, त्यावेळी त्यांना कळत नाही की त्याच्यासोबत म्हणजे आपल्या घर आईवडिलांसोबत काय होतं आहे, माझे पप्पा कसे असतील, माझी घरातली कशी असतील, ते टेन्शन असतं. त्याच्यात अभ्यास असायचा, भरपूर अभ्यास असायचा. त्याच्यानंतर त्यांचे प्रोजेक्ट वगैरे काहीतरी ते पण भरपूर असायचे. पण त्या कंडिशनमध्ये पण तो तिथे व्यवस्थित राहायचा. त्याच्यानंतर तिथे पण खाण्यापिण्याचे बऱ्यापैकी हे व्हायचे, कारण जेवण तिथलं काय वेगळं असायचं. तरी पण तेही त्याने तो स्ट्रगल, म्हणजे आमच्या घरात असं होतं की जेवणाचे कधी कोणते हाल नाही व्हायचे, बिलकुल नाही. आमच्या व्यवस्थित असं घरचं जेवण, जेवढं काय असायचं ना ते घरचं जेवण. आणि तिथेही तो ॲडजस्ट करून राहिला. म्हणजे सगळेच राहतात, पण त्याच्यासाठी ही गोष्ट म्हणजे पप्पांची इथे तब्येत बरी नव्हती, बऱ्याच गोष्टी अशाच होत होत्या, वाईटच होत होत्या, काही चांगलंच होत नव्हतं. त्याच्यात त्याने कधी आम्हाला असं सांगितलं नाही की मला काही प्रॉब्लेम आहे. आणि त्यावेळी तो एवढा मोठा झालेला की म्हणजे त्याला जे आम्ही जाताना पैसे द्यायचो हॉस्टेलला, म्हणजे ह्याला राहायचा तिथे, तिथून तो त्याचे शिफ्ट वगैरे करायचा, त्याला पोस्टिंगला पाठवलं त्या हॉस्पिटलमध्ये, ड्युट्या वगैरे करायचा. आणि त्याच्यात बऱ्याच गोष्टी होत्या, म्हणजे ते पैसे दिले तो पण ते खर्च नाही करायचा, कारण ज्यावेळी कळतं ना की आपले आता दिवस बदलले, पप्पा आपले आजारी आहेत, त्यामुळे रोज रोज काय पैसे आपल्याकडून कुठून येणार नाही. आणि त्यावेळी कंडिशनच अशी होती ना, मला स्वतःला इमोशनल मी अशी झालेली की मला ते इमोशन कंट्रोलच होत नव्हते. बऱ्याच गोष्टी झाल्या आमच्यासोबत, बऱ्याच, आणि सगळं एकत्र झालं. मग त्याच्यातूनही त्याने व्यवस्थित अभ्यास केला. म्हणजे टेन्शन होतं पप्पांची अशी तब्येत बघून कोणतंही मूल म्हणजे अभ्यासात काय कशातच लक्ष लागणार नाही, जसं माझं झालेलं. मला कशात लक्ष नव्हतं ना, माझ्या समर्थामध्ये होतं, सगळ्या गोष्टी त्यावेळेस होत्या. आणि फायनान्शियली पण तेव्हा भरपूर लॉस झाला, भरपूर लॉस झालेला सगळ्यांचाच, कारण काकांची पण तब्येत बरी नव्हती. त्याच्यानंतर घरात एकावर एक प्रॉब्लेम्स येत होते, ते सगळे संकट एकत्र आणि ते सगळं बघत तो एकटाच बाहेर होता शिक्षणासाठी, म्हणजे पोस्टिंग लागायची त्याच्या, त्यामुळे तो बाहेरच असायचा. आणि त्याच्यातही तो म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टीतून तो फर्स्ट डिव्हिजनमध्ये पासआउट झाला, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण त्यावेळी सिच्युएशन अशी होती ना, मी तर अभ्यास करूच शकले नसते, म्हणजे कोणी असतं तर केलंच नसतं, अशी कंडिशन होती त्यावेळी. तो एकटाच बाहेर असायचा, 3-3 4-4 5-5 महिने, लगेच त्याची पुन्हा पोस्टिंग लागायची. आणि त्याला मग सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे आमच्यासोबत झालं ती खूप वेगळी गोष्ट आहे, वेगळी म्हणजे विश्वास न करण्यासारखी गोष्ट होती. आणि त्याच्यातही हे सगळं, मग तो एवढा जबाबदार झालेला की ते पैसे खर्च नाही करायचा, की आता म्हणजे आपल्या पप्पांची कंडिशन अशी आहे, त्याच्यात कुठे काय, आणि त्याच्यात मी तिथेच होते, माझा खर्च पण झालेला होता, डिलेवरीचा वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या तिथे.
आणि ते झालं, 2 वर्ष कशी बशी गेली. त्याच्यानंतर त्याची फायनल एक्झाम म्हणजे थर्ड इयरची एक्झाम लागली आणि पोस्टिंगवरून आलेला. त्याच्यानंतर थोड्याच महिन्यानंतर एक्झाम I think लागलेली त्यांची. आणि त्याच्यातही एक्झाम सुरू होती आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्याची फायनल एक्झाम सुरू होती आणि काकांचा मुलगा आणि संडे होता त्या दिवशी. काकांचा मुलगा बारका आमचा, माझा बारका भाऊ आणि हा गाडी चालवत होती, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. आणि ॲक्सिडेंट एवढं म्हणजे बऱ्यापैकी त्यांना लागलेलं, खूप डेंजर झालं. आणि त्याच्यानंतर त्याची एक्झाम सुरूच होती, सुरू झालेली नुकतीच फायनलवाली एकदम लास्ट. आणि त्याच्यातही त्याचा ॲक्सिडेंट झालं, बऱ्यापैकी दोघांनाही भरपूर लागलेलं, बारक्या भावाला पण आणि याला पण. ह्याच्या पायामध्ये फ्रॅक्चर होतं, म्हणजे पायामध्ये बऱ्याचसे फ्रॅक्चर होते, पैकी जखमा भरपूर झालेला पायाला त्याच एक्झामच्या वेळी. ते झालं, मग कळलं म्हणजे एक्सरे वगैरे काढले, त्याला फ्रॅक्चर्स होती. मग त्याने ते सगळं प्लॅस्टर घातलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून एक्झाम होती आणि त्याच्यामध्ये त्याने पायाला पहिली प्रायोरिटी नाही दिली. म्हणजे पप्पांचं स्वप्न होतं ना, आणि करून दाखवलं त्याने त्या गोष्टी. तो एक्झामला जायचा, पायाकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, त्यामुळे त्यांचा पाय खूप लेट रिकवर झाला. आणि जायचा, एक्झाम कशी द्यायचा, त्याच्यामध्ये दुखायचा त्रास पण त्याला होत असेल, पण कधी सांगितलं नाही की मला त्रास होतो आहे ना, नाही होत. आणि त्याच्यातही तो अभ्यास करायचा, पण तो कधीच नाही त्या पायाकडे लक्षच नाही द्यायचा. आणि त्याचे मित्र पण यायचे त्याला घ्यायला वगैरे घरी, कारण पूर्ण म्हणजे प्लॅस्टर वगैरे होतं त्याच्या पायाला. आणि ते मग घेऊन जायचे कॉलेजपर्यंत. आणि त्याच्यातून त्याने एक्झाम दिली त्याच सगळ्या दुखण्यामध्ये, त्रासामध्ये, आणि तो चांगल्या नंबरने पासआउट झाला, म्हणजे फर्स्ट डिव्हिजनला पासआउट झाला. ही भरपूर मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण जे पप्पांनी बघितलेलं स्वप्न, आता तर त्याची कुठे सुरुवात आहे, अजून तो खूप पुढे जायचं आहे, त्याला भरपूर काही करायचं आहे आणि तो खूप मेहनती आहे. असं नाही की आम्हाला म्हणजे एखादी गोष्ट वाईट परिस्थिती पण आल्यावर सगळ्या गोष्टी ना कशा मॅनेज केला माहीत नाही, कारण माणूस जेव्हा आपण समोरून बघतो ती वेगळी गोष्ट, लांब राहून जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट कळते ना, मग माणूस असं डिप्रेस, एकदम मेंटली पूर्ण डिप्रेस होऊन जातो. तर त्याने नाही, त्याने ते पूर्ण केलं आणि आता त्याची नवीन एक सुरुवात होते. म्हणजे आता कुठेतरी जॉब शोधेल तो, जॉब वगैरे, पुढचं आयुष्य त्याचं सुरू होईल. सो त्याच्यासाठी पण खूप खूप अभिनंदन नंदन. आणि आज संडे, माझा आवाज इग्नोर करा तुम्ही, कारण माझी तब्येत बरी नाही आहे, सर्दी वगैरे झाली आणि घसा दुखतोय वगैरे, त्यामुळे असा आवाज येत असेल. सो आता एवढंच सांगायचं होतं. आणि आता मी जेवण करायला जाते. आज संडे म्हटल्यावर आमचं सगळं गोष्टी लेट होतात, भरपूर लेट होतात. त्यात माझी तब्येत बरी नाही, मग लेट उठणं झालं. आता जेवण करते, दाखवते तुम्हाला आज मी काय काय बनवते ते. काय नाही, साधं सिम्पल मेन्यू आहे, नॉनव्हेजमध्येच आहे पण साधं सिम्पल आहे.
सो व्हिडिओ कंटिन्यू करा. संडे असला ना की माझ्या सगळ्याच कामांना बऱ्यापैकी लेट होतं. त्यात माझी रात्री तब्येत खराब होती, त्यामुळे भरपूरच लेट उठणं झालं, त्यामुळे सगळ्या कामांना लेट झालेलं. आणि समर्था माझी विकेंड असला ना, म्हणजे संडे असला ना की तिला बरोबर कळतं की डॅडा त्या दिवशी सुट्टी असते, घरी असतो. मग अजून लेट उठणं, मग तिचं सगळं नाश्ता वगैरे लेट होतं, अंघोळ सगळं तिची तयारी वगैरे करणं सगळं लेट होतं. त्यामुळे जेवणाला बऱ्यापैकी लेट झालेलं. आणि बाहेरचं वातावरण पण खूप छान झालेलं आणि आता थोडीफार थंडी वगैरे लागते. त्यानंतर इथे मी आज वांगा बटाटा बनवणार होते कर्दी टाकून. त्या दिवशी मी अर्नाळावरून आलेली ना, त्यावेळी सुकी मच्छी आणलेली, कर्दी आणलेली, तीच टाकून आणि त्याच्यामध्ये बारीक चवळी, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. म्हणजे चिकन मच्छीपेक्षा पण छान लागतं, भाकरीसोबत खायला पण छान लागतं. आणि त्याच्यामध्ये आपलं खोबऱ्याचं वाटण मिक्स, म्हणजे वाटण मी काढून ठेवलं आहे, ते घालायचं होतं. त्याची तिथे तयारी चालू होती. बऱ्यापैकी लेट झालं आहे, त्यामुळे घाई चालू होती माझी, कारण मग 1 वाजता जेवायला मग समर्था किरकिर करते जरा भूक लागली की. आणि इथे मी कांदा टोमॅटो व्यवस्थित बारीक चिरून वगैरे घेतला आणि कांदा टोमॅटो जास्त असला ना की अजून छान लागते. आणि इथे मी फोडणीची तयारी केली आणि फोडणीमध्ये होतं कढीपत्ता, लसूण, त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो वगैरे. आणि तो व्यवस्थित असं स्मॅश म्हणजे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे, म्हणजे घरगुती मालवणी मसाला, हळद, हे सगळं ॲड करून मग ते ना तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलं छान असं, म्हणजे ते कसं अजून टेस्टी लागतं. आणि साधं सिम्पल डिश आहे, जास्त काही तामझाम नाही आहे याच्यामध्ये करण्यामध्ये, त्यामुळे म्हटलं आज हेच बनवूया. आणि वर्षभर मी खाली पण नव्हती, कारण मला उष्ण गोष्टी नाही जास्त जमत, त्रास होतो मला, त्यामुळे ही वर्षभर बनवलंच नव्हतं. म्हटलं आज नक्कीच बनवूया. आणि समर्थाच्या पप्पांना पण खायची होती. आणि इथे मी चवळी, बारीक चवळी जरा वाफवून घेतलेली, नाही तर ती शिजणार नव्हती, कारण याच्यामध्ये बाकी असं पाणी वगैरे ॲड नाही करणार होती मी, वरूनच पाणी ठेवणार होते, वाफेवर शिजवणार होती. आणि हिला शिजायला जास्त वेळ लागत नाही, छान असं 10-15 मिनटात व्यवस्थित शिजून झालेलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धुतले, व्यवस्थित स्वच्छ केलेली कर्दी ॲड केली आणि ते पण 10-15 मिनटात शिजून जाते ती, ती काय जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यानंतर मग हे वाटण लावून, मी वाटण आधीच काढून ठेवते 2-4 दिवसाचं, ते ॲड केलं आणि सुंदर अशी माझी वांगा बटाटा रेडी होता. आणि साईडलाच ऑमलेट पण बनवत होती मी, कारण समर्था ऑमलेट पण खाते. आणि असा संडेचा आमचा साधा सिंपल असा मेन्यू होता, असं जेवण होतं आजचं. संडे असला ना की समर्थासाठी काही ना काही स्पेशल बनतंच आमच्याकडे इव्हिनिंगला. सो तिच्यासाठी एक हेल्दी रेसिपी बघितली आहे, म्हणजे हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. दाखवते तुम्हाला, तिच्या डॅडाने आज बनवली आहे.
सो मॅडम म्हणजे नेहमी तिला आम्ही बाहेरचं असं जास्त नाही देत, क्वचित आता बाहेर कोणाकडे गेली तर खाते ती, नाहीतर नाहीच देत. आणि हे टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे. सो बघू आता ती खाईल आवडीने माझ्या मते. मागची पण कॉर्न टिक्की होती ना, खूप आवडली तिला. आता ती बाहेर गेली आहे.
आता हे सोयाबीन कटलेट किंवा सोयाबीन टिक्की जे काही म्हणाल ते रेडी आहे. छान अशी झालेली आणि तुपात फ्राय केलेली, कारण ते लहान मुलांसाठी तूप खूप छान असतं. आणि एकदम क्रिस्पी झालेली आणि लहान मुलं तर आवडीने खातील, कारण मोठी माणसं पण खाऊ शकतात. मी एक खाऊन बघितलेली, खूप टेस्टी आणि छान झालेली आणि समर्था पण आवडीने खाईल. आणि एक दिवस तरी असतो तिच्यासाठी असं वेगळं काहीतरी स्नॅक्समध्ये बनवतो आम्ही.
आता ही बनली आहेत, आता समर्थाला घेऊन जाते खायला. वाटच बघते मॅडम. हॅलो, अगं छोटा घास घे ना. आई कसे आहे बाबू? अगं हळूहळू खा ना. बाबू कसं आहे? बाबू कसं आहे सांग. छान आहे, आवडलं ना तुला? Thank you बोल दादाला. Thank you. अगं एक एक खा ना. आवडलं तिला. असं संडे असा एक वार आठवड्यातून एक वार तिला असं काहीतरी स्पेशल असतं. गरम आहे ना, मग तू हळूहळू खा ना.
आता आम्ही आलोय मेडिकलमध्ये. समर्थासाठी कोलगेट ब्रश घ्यायचं होतं, कारण आता ती बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट खाते सगळ्या. त्यामध्ये जे टीथ खराब होऊ नये म्हणून तिच्यासाठी कोलगेट आणि सवय पण लागावी रोज सकाळी उठल्यावर ब्रश करण्याची, त्याच्यासाठीच आम्ही इथं आलेलो कोलगेट घेण्यासाठी आणि ब्रश घेण्यासाठी. ते घेतलं आणि मग घरी जायला निघालो, कारण बाकी कुठे फिरण्याची इच्छा नव्हती जास्त, कारण रात्र पण झाली होती आणि आता थोडीफार थंडी सुरू झाल्यामुळे हवा पण असते, त्यामुळे मग ते घेऊन घरी निघालो.
टीथ कशी साफ करते? टीथ कुठे आहेत दाखव बाबू. समर्थाचे टीथ कुठे आहेत? समर्थाचे टीथ दाखव. समर्थाचे टीथ कुठे आहेत? ए दाखव ना ग. ए नौटंकी, टीथ कुठे आहेत तुझे? ब्रश कसं करणार तू? सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.